सामाजिक कार्यकर्ते तथा पैनगंगा मल्टीस्टेट बँकेचे अध्यक्ष कमलकिशोर तावडे यांना कॅलिफोर्निया विद्यापीठाने पीएच डी पदवी केली बहाल. याबाबत सविस्तर बातमी अशी की, नांदेड जिल्ह्यातील तळणीसारख्या ग्रामीण भागामधून शिक्षण घेत सहकार क्षेत्रामध्ये काम करणारे, सामाजिक बांधिलकी जपणारे सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक कमलकिशोर तावडे हे गेल्या पंधरा वर्षांपासून सहकार क्षेत्रामध्ये काम करीत आहेत. नांदेड शहरापासून दूर असणाऱ्या तळणीसारख्या खेडेगावामध्ये एका शेतकरी कुटुंबामध्ये डॉक्टर कमलकिशोर तावडे यांचा जन्म झाला. तळणी या ठिकाणी प्राथमिक शिक्षण आणि नंतर हदगाव तसेच नांदेड या ठिकाणी महाविद्यालयीन शिक्षण घेऊन कमलकिशोर तावडे यांनी पैनगंगा मल्टीस्टेट बँकेच्या माध्यमातून सहकार क्षेत्रामध्ये आपली वाटचाल सुरू केली. दरम्यान सहकार क्षेत्रामध्ये काम करीत असताना ग्रामीण भागातील खेड्यापाड्यांची नाळ असणाऱ्या कमलकिशोर यांच्या पैनगंगा मल्टीस्टेट बँकेच्या जवळपास पंधरा शाखा आज मराठवाड्यामध्ये उत्तमरित्या काम करीत आहेत. या माध्यमातून डॉक्टर कमलकिशोर तावडे यांनी सामाजिक भान ठेवत खेड्यापाड्यातील छोटे मोठे उद्योग, शेतकरी समूह, बचत गट, सुशिक्षित बेरोजगारांना, कुटीर उद्योगांना अर्थसहाय्य करीत स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी मदत केली. दरम्यान त्यांच्या या कामाची दखल समता प्रतिष्ठान दिल्लीने घेतली. त्यानुसार त्यांना सामाजिक क्षेत्रात, सहकार क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केल्याबद्दल आयकॉन पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. तर उद्योग आणि सहकार क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाबद्दल अमेरिकेच्या कॅलिफोर्निया विद्यापीठाची पीएच डी पदवी त्यांना बहाल करण्यात आली. सामाजिक कार्यकर्ते तथा पैनगंगा मल्टीस्टेट बँकेचे अध्यक्ष कमलकिशोर तावडे यांना दिनांक अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी मालवीय स्मृती भवन, नवी दिल्ली या ठिकाणी अशोक स्तंभाचे सन्मानचिन्ह आणि पीएच डी ही पदवी देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सामाजिक आणि उद्योग क्षेत्रात नाविन्यपूर्ण व प्रशंसनीय कार्य केल्याबद्दल अमेरिकेतील कोलंबिया कॅलिफोर्निया विद्यापीठाने ही मानद डॉक्टरेट डॉक्टर कमलकिशोर तावडे यांना पदवी बहाल केली आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल डॉक्टर कमलकिशोर तावडे यांचे नांदेड शहरामध्ये आगमन होताच त्यांचे कुटुंबीय, मित्रमंडळी तसेच नातेवाईक यांनी त्यांचे यावेळी जंगी स्वागत केले. सर्व स्तरातून डॉक्टर कमलकिशोर तावडे यांचे अभिनंदन केले जात आहे.
मी कमलकिशोर नानाराव तावडे. मला कोलंबिया युनिव्हर्सिटीमधून डॉक्टरेट पदवी ही बहाल करण्यात आली. अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय स्मृती भवन येथे मला ही डॉक्टरेट पदवी आणि युवा आयकॉन दोन हजार पंचवीसचा अवॉर्ड देण्यात आला. आपली बँक सामाजिक उपक्रम लावते. छोटे मोठे लघु उद्योग यांना आपण कर्ज पुरवठा देतो. ज्यांचे सिबिल किंवा त्यांचे I T R भरलेले नसते, अशा उद्योजकांना आपण प्रोत्साहन देण्याचे कार्य करतो. आणि आपली बँक ही जवळपास खेड्यापाड्याच्या शी निगडीत असल्यामुळे ही आपण गावातले शेतकरी राहो.
किंवा महिला बचत गट राहो, यांना पण आपण कर्ज पुरवठा करून कोणते छोटे मोठे कुटीर उद्योग, लघु उद्योग त्यांना आपण. मला खूप खूप आनंद झाला की माझ्या म- कल्पनाही केली नव्हती असं माझं स्वागत करण्यात आलं आणि डॉक्टरेट हे काय आहे हे सर्वसामान्य जनतेला कळायला लागलं. बँकेकडून आपल्या आपण होतं सर्वांचे कामं हो अशी माझी इच्छा आहे. आपल्याकडे दहा दहा हजाराच्या वरील सभासद आहेत आणि या- त्यांच्या सहकार्यामुळे मला हा पुरस्कार मिळालेला आहे.
आगामी काळामध्ये कशी वाटचाल राहील आपली? बँकेच्या शाखा वाढणार आहे?
आगामी उत्तरोत्तर वाढतच राहतील. जशी प्रगती होईल तसे तसे आपण शाखा वाढवू.